मी आज मराठा आंदोलनामध्ये आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळालंय, पण या आंदोलनातली एक वेगळी स्टोरी मी तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. मराठा आरक्षणासाठी सहभागी झालेले बरेचसे हे मराठा समाजातले होते, पण अशी एक व्यक्ती आहे जी मराठा समाजाची नाही आहे, पण मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून थेट लातूरवरून मुंबईपर्यंत चालत आलेली आहे. त्या म्हणजे माझ्याबरोबर आहेत सविता गुरव. ह्या लातूरच्या आहेत आणि मराठा आरक्षण मिळावं यासाठी त्या इथं आल्या आहेत. सविता जी, तुमचं स्वागत आहे Lokmatमध्ये. तुम्ही लातूरच्या आहात आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही मराठा नाहीत तर तुम्ही ओबीसी आहात.
धन्यवाद सर. ओबीसी
मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून तुम्ही तुमचे काय प्रयत्न केले तुम्ही?
सर, मराठा समाजासाठी मी हे सांगेन की हे त्यांचं हक्काचं आरक्षण होतं. मग आपण ओबीसी समाजाचे किंवा इतर समाजांचे हे विरोध करणारे कोण? हे त्यांचं होतं, हे त्यांच्या हक्काचं होतं, हे त्यांना कधी ना कधी मिळणारं हेच होतं. मग आपण सर्वांनी जर ह्या गोष्टीमध्ये सहभागी झालो असतो तर आज माझ्या ह्या मराठी बांधवांना इथपर्यंत बेजार होत येण्याची काही गरज पडली नसती. पण मी आज 6 महिने झालं जरांगे पाटील सर यांची जिथं जिथं सभा झाली, जिथं जिथं त्यांची पदयात्रा झाली, तिथं तिथे मी सहभागी झालेली आहे. तर माझी एकच इच्छा होती की जसं आज आपल्या सर्वांना वाटतं की माझे मुलं शिकावे, पुढे जावे, अशीच ह्याच अपेक्षा जर आज मराठ्यांना जर आज पूर्वीच आरक्षण दिलं असतं, जे आरक्षण आजपर्यंत त्यांनी ठेचा ठेकायला जात होतं, जर त्यांना पूर्वीच मिळालं असतं तर आज देशाची प्रगती ही सुद्धा आपली आज का झाली नसेल. त्यांच्यात बरेच असे काही हिरे आहेत ज्यांना कोळशाप्रमाणे लाथाडलं होतं सरकारनं, कारण का ते एक मार्गावरून.
मला एक सांगा की या आंदोलनात कधीपासून तुम्ही सहभागी झालात आणि ही सुरुवात कशी झाली?
सर, माझ्या रक्तात लहानपणापासून समाजासाठी काहीतरी करण्याची एक तडफ होती, जी मला ह्या मराठा समाजासाठीच नाही तर इतर कुठल्याही समाजासाठी जेव्हा जेव्हा अन्याय होईल तेव्हा तेव्हा मी माझं जीवन हे पणालाच लावेन सर. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे जरांगे पाटील सर त्यांच्याजवळ स्वतःची कुठलीही प्रॉपर्टी मदत नसताना स्वतःचा जीव पणाला लावून त्यांनी खूप मोठे मोठे आंदोलन केले, उपोषण केले.
तुम्ही मला सांगितलं मगाशी आपण जेव्हा चर्चा करत होता, तुम्ही मला सांगितलं की जरांगे पाटील अंतरवालीमध्ये उपोषणाला बसले आणि त्यापासून तुम्ही या आंदोलनाशी जोडला गेलात.
हा सर,
त्यांच्या सभा असतील, त्यांच्या पदयात्रा असतील, तो तुमचा जो प्रवास आहे तो आम्हाला सांगा.
हा माझा प्रवास आहे ना सर, जिथं जिथं मला जागा मिळेल मी तिथं झोपले गेले. कुणाची मोटरसायकल म्हटले नाही, कधी चालत म्हटले नाही, कुणाचा टेम्पो म्हटले नाही. जिथं जिथं मला जशा जसं संकटाला तोंड द्यावं लागलं सर, प्रत्येक सभेला मी पुढे आहे सर आणि अशीच राहीन. आज नाही, आज त्यांना आरक्षण भेटले, हा आनंदाचा खूप खूप मोठा क्षण आहे. हा हे जरांगे पाटलाच्याच नाही तर प्रत्येक समाज बांधवा, मराठा समाज बांधवाला जो त्यांच्या प्रयत्नाला यश आले तर सगळ्यात अगोदर मी माझ्या सुद्धा प्रयत्नाला यश आलं असं सर मी म्हणत आहे.
जरांगे पाटलांबरोबर तुमची कधी भेट झाली का? तुम्ही त्यांच्याशी काही चर्चा केली का आतापर्यंत?
नाही सर, त्यांच्याशी मी चर्चा केलेलीच नाहीये कधीच. फक्त हे सोबतच चालणं, कारण तिथपर्यंत आपल्याला पोहोचताच येत नाही. कारण जरांगे पाटील हे असा महान नेता झालेला आहे की तिथपर्यंत पोहोचायचं म्हणलं आता अवघडच आहे.
कारण खूप गर्दी असते. मी एक लेडीज आहे, पण जिथं जिथं मी कॅम्प ठेवते, जिथं जिथं मी जाते, प्रत्येक ग्रामीण भागात.
तुम्ही लातूरवरनं चालत आलात, चालत येईपर्यंत कशा पद्धतीने आलात? मध्ये काही गाड्या पकडल्या, कशा पकडल्या?
हा, मध्यंतरी मी गाड्या पण पकडल्या आहेत. कधी मला बुटाच्या टेम्पोचा आधार घ्यावा लागला असेल, कधी मोटरसायकल असेल, कधी एखादी जीप असेल, कधी चालत असेल, पण मी आनंदानं हा क्षण सर माझ्या पाठीवर माझी बॅग घेऊनच हा सोहळा मी साजरा केलाय.
काल सर्वजण नवी मुंबईमध्ये राहिले होते. तुम्ही मागाशी आपण बसलो होतो, तुम्ही म्हटलं की मला फुटपाथवरती झोपावं लागलं, तर कालची रात्र तुमची कशी होती?
का सर, माझी प्रत्येक रात्र मी आनंदाने स्वीकारले, कारण ज्या महाराष्ट्रामध्ये आपण, ज्या मुंबईमध्ये आज आपण मराठाचा हा आरक्षणाचा आनंद सोहळा साजरा करतोय, त्याच मातृभूमीवर आपला स्वराज्य शिवाजी महाराज यांनी रचलेला आहे. आणि त्या जिजाऊची मी सुद्धा एक लेक आहे. त्या जिजाऊचे संस्कार माझ्या पण रक्तात आहेत. मी त्या जिजाऊच्या संस्कारावर चालते. ऊन, वारा, पाऊस हे आम्हाला काही सुद्धा नाही, हे आम्ही फुलं समजून स्वीकारत असतो. कारण माहिती आहे, जेव्हा जेव्हा कठीण प्रसंगाला तोंड आपण देतो तेव्हा खूप खूप मोठा काहीतरी आनंद मनासारखा मिळणार असतो.
आता मला एक सांगा की ओबीसी समाजाचा एक असा वर्ग आहे जो असा म्हणतो की मराठा समाजाला आरक्षण द्या पण ओबीसी मधनं देऊ नका. तुमचं मत पण तसंच आहे?
नाही सर, त्याला आरक्षण त्यांच्या हक्काचं जे देईल ते सरकारवर निर्भर आहे. ते आपण द्या म्हणणारा अधिकार मला नाहीये, मला नाहीये, इतर कुणालाच नाहीये. जे त्यांच्या टप्प्यात बसल ते त्यांना मिळावं, माझ्यातून असो त्यांच्यातून असो.
मला एक सांगा की छगन भुजबळ जे आहेत ते ओबीसी समाजासाठी लढतायत, ओबीसी समाजाचे मोठे नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात आहे. त्यांनी सांगितलं मराठा समाज जर मोठ्या प्रमाणात ओबीसी मध्ये आला तर ओबीसीचं नुकसान होईल.
नाही नाही, हे शक्य नाही. हे काय आहे माहितीये का, आपण कुणाची अवहेलना करायचा हा माझा हेतू नाही. मी छगन भुजबळ साहेबाच्या विरोधात नाही किंवा मी एकनाथराव शिंदे साहेबाच्या विरोधात नाही. मी माझं वैयक्तिक माझे जे संस्कार आहेत त्या संस्कारानं चालते. समान बोट, जिथं शिवरायांनी सर्व मावळ्यांना घेऊन स्वराज्य स्थापन केलं त्या समाजांना सर्वत्र एकत्रित येऊन मराठा समाजाला पण पुढे घेऊन चालावं ह्या अपेक्षेने मी इथपर्यंत आले.
आता मला एक सांगा की आजचा आंदोलन जे आहे ते इथं थांबवण्यात आलंय. विजयी गुलाल मुंबईत पुन्हा एकदा उधळला जाणार आहे. मुंबईच्या सभेला तुम्ही येणार का आणि आज पुन्हा परतीचा प्रवास सुरू करणार का?
नक्कीच येणार, नक्की नक्की येणार. प्रत्येकाने यायला पाहिजे, गुलाल उधळायला पाहिजे. आनंदाचा क्षण आहे हा. फक्त मराठ्याचा विजय नाही, छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्याला समान धरलं, आपणही सगळ्याला समान धरायला पाहिजे. भले आपण ओबीसी हे जरी असलो तरी पण या समाजाला का मागं ठेवायचं, आपण त्यांना घेऊन चालू देशाची प्रगती. जर एखाद्या विद्यार्थी नक्कीच येणार मी.
म्हणजे तुम्ही मुंबईत येणार आहात आणि गुलाल उधळणार आहात. धन्यवाद. ह्या होत्या सविताताई आणि त्यांनी स्पष्ट केलं की मराठा समाजाला आरक्षण का महत्त्वाचं आहे. राहुल जाधव, Lokmat.com, Vashi.